लोटे येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुलात घडलेल्या अल्पवयीन मुलीवरील विनयभंग प्रकरणाने खेड तालुका हादरलेला आहे. या प्रकरणात गुरुकुलाचे प्रमुख भगवान कोकरे महाराज आणि शिक्षक प्रितेश कदम यांच्या विरोधात खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. पीडितेने Maze Kokanशी बोलताना माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, अशा नराधमांना फाशीच झाली पाहिजे असा संताप व्यक्त केला आहे.
मी बारा जून बारा जूनला आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान महाराज कोकरे यांच्याकडे दाखल झाले आणि त्यानंतर पहिले सुरुवातीचे आठ दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला कोकरे महाराजांनी आम्ही रूममध्ये एकटी पोरगी असताना, म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना ते रूममध्ये जायचे व कोणताही म्हणजे मी होते तेव्हा तर त्यांनी माझ्या मला मिठी मारली, माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं. मग मी कोणाला सांगतच नव्हते, कारण की प्रितेश महाराजांनी माझ्यावर खूप दबाव दबाव टाकला होता. प्रितेश महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही, कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे. जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल, तुझ्या भावाला संपवण्यात येईल, तुला संपवण्यात येईल व तुला शिक्षण घेता येणार नाही, असं बोलून मला कोणालाच काही बोलायला नाही सांगितले. त्यामुळे कोणालाच काही सांगितलं नाही. आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं, त्यांनी मला साडेसातच्या दरम्यान विचारलं तर, आणि नंतर आम्ही रात्री केस करायला इथं तक्रार करण्याला पोलीस स्टेशनला आलो खेडला. आमच्यासोबत जी गोष्ट घडली त्या त्या व्यक्तीसोबत काय करायचं हे आम्हाला न्यायालयामध्ये न्याय मिळावा किंवा त्याला फाशी फाशीपेक्षा जर अजून कडक कोणती शिक्षा असेल तर ती त्याला मिळावी.
यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे तिने सांगताना माझ्यासोबतच्या अन्य मुलींसोबत देखील असा प्रकार घडला असल्याचा खुलासा केला आहे. त्यामुळे या प्रकरणात आणखी किती अल्पवयीन मुलींसोबत असा निंदनीय प्रकार घडला आहे हे या प्रकरणाच्या सखोल चौकशीतून समोर येईल.